काहून ग सोनम, तुला एवढा उशीर काहून झाला ग? किती वेळची वाट पाहत आहे मी. आज ना रोशन पण नाही आला ग. रोशनीच्या मुलीला नेऊन द्यायला उशीर झाला मला. होत नव्हता, लवकर नेऊन देत होती. तू मधात भेटला ना रावल्या रावल्या म्हणते तो तुझा राहुल दादा. मला पाहूनच गाणे म्हणून राहिला होता. आ चांगली काढली त्याची मी. त्याला काय वाटलं मी नवीन आहे, अनोळखी आहे, तर मी काही काही पण ऐकून घेणार आहे का? आ मलाच पाहून गाणे म्हणून राहिला ना, वरून म्हणून राहिला का तूच आहे का इथं? आ माझ्याच सोबत लागला बडबड बडबड करायला तो. आणि तू म्हणतो चांगला आहे चांगला आहे स्वभावाला. आ कशाचा चांगला ग? आ चांगल्या घरचे मुलं असे गाणं पण म्हणत असते का मुलीला पाहून? <laughs> नाही ना ग, त्याचा स्वभावच तसा आहे सोनम. तो गाणेच म्हणत राहते, पहिलेपासूनच सवय आहे त्याला गाणे म्हणायची. नवीन नवीन पिक्चर निघाला का नाही तर त्या पिक्चरची गाणे म्हणत राहते तो. मग त्याला सवय आहे, त्याला ना आवडते गाणे म्हणायला. तसंच नाही, अंता मामी पण गाणे म्हणते त्याची आई. त्याच्या घरी ना पिक्चरचं लय वेड आहे. हा लय आवडते त्याचे पिक्चर पाहिले, गाणे म्हणाले. अंता मामी कमी चांगला डान्स करते. मग त्या म्हणते येत नाही येत नाही म्हणते अंता मामी की, पण लय मस्त डान्स करते अंता मामी. आणि राहुल दादा पण मस्त डान्स करते. आणि राणीताई बी ना एक नंबर डान्स करते. मग राणीताई तर शाळेत भाग्य आहे ना, 26 जानेवारीला गी तर तिचा पहिला नंबर येत जाय. मग किती पैसे होय तिले? मग नाही तर काही, किती पहिला नंबर येते तिचा राणी ताईचा, तुला माहीतच नाही. आणि तू म्हणता तुला पाहून म्हणलंय असं म्हणा, तसं काही नाही अगं. पण मी दिसल्यावरच कसं काय गाणी म्हणते का तू? आ तो राहुल रावल्या मला पाहूनच गाणी म्हणते. रावल्या रावल्या वानाचा. <laughs> जाऊ दे बापा, आणि जाऊ दे, पाहतही असन आणि म्हणतही असन तुझला पाहून गाणं, काही सांगता नाही त्याचं. <laughs> हा कोण नाही आला रोशन? रोशन येणार नाही का आज? येणार ग, निघाला वगैरे होता तो घरातून, येणार ना.
कोण म्हटलं होतं गाणं? हा कोण म्हणून राहिलं इथं गाणं?
याला सांगू नको रोशनले, नाही तर फालतू झगडा लागन बरं. पहिलेच का नाही राहुल दादाचं आणि रोशनचं जास्त काही पटत नाही, याचे भांडणच होय. हा याला सांगू नको, यो का नाही शिवा गिवा देऊन देईन अजून त्याले राहुल दादाले. <laughs> अगं भांडण होईन यायचं वाला. नाही ग, मी कशाला सांगू त्याला? त्या लंपाट्या तोंडाच्या तर मी बघ ना कशी जागेवर आणते. याच्यानंतर मला म्हणू दे फक्त त्याला गाणं मला पाहून, मग सांगते कसं राहते तर. एक नाही का उलटा हाताची देईन ना त्याला, तर माझं नाव सोनम नाही म्हणा. हा तू म्हणे की नाही चांगला आहे स्वभावाला, चांगला आहे स्वभावाला. कोणता चांगला आहे? चांगला असता तर असे गाणे म्हटले असते का लोफरटावानी? आणि पहिले त्याचं वाला असं झालेलं आहे म्हणते. हा <laughs> मला तर हसाही येते त्याचा, रागही येते. <laughs> जाऊ दे, तो काय ना तो कसा पाहून राहिला आपल्या गोष्टी ऐकन बरं. तो ऐकन ना रोशन, बिनफालतूचं नाव नको घेऊ राहुल दादाचं, चुपचाप बस. तू त्याला काय म्हणायचं आहे ना राहुल दादाले तर म्हण. हा पण ह्या दोघाच्या याच्या दोघाचं भांडण नाही लागलं पाहिजे, तू सांगू नको. आणि त्या मामीजवळही नको सांगू, मामी बी बोलून बरं मग अंता मामीचं भांडण होईल म्हणून माय भाषेला पाहून गाणी म्हणतं म्हणून राहुल असं म्हणून आले आल्यास त्याची वाली <laughs> चांगली सटक काढून सर्वजण मिळून. <laughs> नाही गं, मी माझे असे प्रॉब्लेम घरपर्यंतही नेत नाही कधी. माझ्या बाबाला, आईला, भावाला अशी कधी सांगत नाही. मी बाहेरच्या बाहेरच सॉल्व करतो. आणि माझं ना असं मग बोलणं आहे का नाही, समोरचा मुलगा चुपचापच बसते, डबल वाटीच नाही जात. आता बघ तुझा वाला तो राहुल, हा दुबारा माझ्या वाटीत जाणार नाही आता याच्यानंतर. त्याला समजलं आता ही कशी आहे बा म्हणून. कोण असं पाहून राहिलं रे रोशन, काय झालं?
काही नाही, मी पाहून राहिलो तुमच्याकडं. कायच्या गोष्टी चालू आहे बाई एवढ्या तुमच्या? हा, पहिले तर दोघीचं पटतही नाही होतं, एकमेकीच्या तोंडाकडे नाही पाहत होते दोघी जणी. आणि आता तर बापा एकमेकीशिवाय तुमचं पानच हालून नाही राहिलं, पान हालून राहिले. आम्ही आलो कहीचा तर दोघीचंही लक्ष नाही माझ्याकडं, एकही शब्द बोलून नाही राहिले माझ्यासोबत. हा, दोघी आपसामध्ये हसून राहिले गुदूर गुदूर आणि बोलून राहिले, काय बोलून राहिले तर माई मजा करून राहिले का तुम्ही?
पाय हो हे. हा, मग म्हणतो तू काऊन बोलतो त्याले आणि काऊन अशी वागतो म्हणतो तू सोनम, हा त्याच्यासोबत पाहिजे व्यवसाय उडपाट्या डोक्याचं मग. <laughs> ऐकू तर आलं नाही, मग आपण चुपचाप बसतो का नाही? <laughs> काही बोलते, बडबड बडबड करते. तू कुठं चालला, कुठं चालला तू? बॅग गिग दिसून नाही राहिली तुझी, कुठं आहे?
कोणती बॅग? दोन तीन बुक राहते मायवाले, ते मी हिच्यावाले बॅगीत देतो सोनमच्या. आणि तसं मी आज कॉलेजमध्ये येऊन नाही राहिलो, माल पाहायला चाललो बाहेर गावी. मग ते भाऊजीच्या गाडीवर भाऊजी गेले पहिले, त्याचं काम ते तिथं लावून देणार आहे वाटते वर्कर लोक, आणि ते माझ्यासोबत येणार आहे, मी त्याच्या साईडवर चाललो. मग जा रे, मी आज कॉलेजमध्ये नाही येत. मला काय म्हणलं तू ना आता बिंडोक डोकाचं बैता डोकाचं काय म्हणलं होतं ना, एक झापडीत देतो त्या.
झापाडीत देईन, झापाडीत देईन, काय रे तुझं झापाडीत देईन म्हणून? मॅट आहे ना तो, त्याच्या मागं कुठं लागतो तू, जाऊ दे. <laughs>
ते शिकलीस भांडे माझ्यासोबत, आता सोनम तूही भांडतं काय माझ्यासोबत? हा, अहो हे करतेस तशी, करतेस तशी. आता तिनं काय म्हणलं तुझ्या जवळ सांग बरं मला आता, खरं खरं सांग.
नाही म्हणलं तिनं, काय म्हणलं, काहून एवढा उशीर आला बा, चालत नाही का कॉलेजमध्ये असं म्हणलं.
हो काय शिकू राहिली तू बी मला शिकवाले? हा, म्हणून हसू राहिले का तुम्ही? माहीच गोष्ट मला काहीतरी म्हणलं तुम्ही.
काहीच नाही म्हणलं ना रे, ये असं आहे मग पाय सोनम, मग ना मग मग डोकं खराब होते मग.
कुठं चालले रे रावले तू? नाही, बीएससीटी चाललो होतो, त्या भाऊजीनं गाडी दिली नाही सूर्यानं, गाडी दे म्हणलं होतं, त्याच्या गाडीत पेट्रोलच नव्हतं ना, मग आता चाललो बस ना.
हा, इथं यायला का माझ्या मागं आता? दादा बस येते आता, असं घरपाईपर्यंत असं, आता लवकर येते 10-15 मिनिटात.
हो का, आपल्याला काही घाई नाही वेसी, चल बाई, येऊ दे ना आरामशीर तिथे. तेरी उम्मीद तेरा इंतजार करते ऐ सनम, हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं. रावल्याची सवय काही अजून गेली नाही वाटते गाणी म्हणायची. हा, अशानं कोणी या गाणी लोफरट समजत लेकाचा. हा.
शीतल, तुझ्याकडे माझे चिल्लर होते ना ग पैसे, मी ठेवले होते तुझ्याजवळ, दे बरं मला. <laughs> आता हिनं कधी दिले मला चिल्लर पैसे, हे जान म्हणत आहे. <laughs> बरं बक्षीस द्यायचं आहे मला, दे बरं, तुझ्याजवळ आहे ना चिल्लर पैसे?
अय सोनम, जाऊ दे ना, त्या पोट्याच्या मागं काय लागतो तू, चुप राही ना. त्या बहीण तर हे काही मला तिकीटच करते का नाही लेकाची? आता गाणी म्हणू नको म्हणते काय मला, हिरे पाहून तर काही म्हणलंच नाही मी गाणं आता. हा, आता ते मला हाय सवय, मी म्हणतो हे लेकाची आपलंच लावते चिल्लर दे न चिल्लर दे करून.
<laughs> आई नाही ना, नको मारू ना आई वा, नको मारू ना आई. नको मारू म्हणता अजून है ना? हा, लाज वाटते तुला, नको मारू म्हणता नाही? हा, नको मारू म्हणता अजून? तू लावले ना दिवे तिकडं. हा, सर्वजण घरचे मला बोलून राहिले. हा, बाबा किती बोलून राहिले, तुया लाड्यानं, तुया लाड्यानं. खरंच तू माझ्या लाड्यानंच वाया गेली. हा, तिथं कॉलेजमध्ये शिकायला पाठवलं का तुला असे धंगडे करायला पाठवलं वा? साठी पाठवलं होतं म्हणून नालायक आहे. हा, कॉलेजात याच्यासाठी पाठवलं होतं तुला, शिकायला पाठवलं होतं, चांगली शिकशील बा, हा, स्वतःच्या पायावर उभी होशील म्हणलं. हा, आम्ही असे दिवस काढले, तुला नाही काढा लागले पाहिजे बा. हा, याच्यासाठी तुला पाठवलं आणि तुला काय केलं बघ नालायक आहे, त्या माणसानं मला झोपू नाही दिलं. हा, कमी शिवा खाऊन राहिली मी रात्रभरापासून. हा, तू याच्या ना, हा, हलकट वानाचे, याच्यासाठी पाठवलं होतं तुले कॉलेजात. इथं कॉलेजमध्ये जाणं बंद करायचं रे आता. अरे हिला घराच्या बाहेर बिलकुल निघू नाही द्यायचं. मोबाईल घेती आला, बिलकुल मोबाईल घेती आला, बिलकुल मोबाईल द्यायचा नाही तिले. आई, आई, आई गं, आई, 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 दादा चांगला रे आई रे, मी त्याच्यासोबत लग्न करणार आहे ना आई, चांगला पोरगा आहे ना आई. व तू काहून अशी करू राहिली? चांगला शिकलेला आहे ना तो पोरगा, माय लय प्रेम आहे आई त्याच्यावर, तो बी करते मायावर प्रेम आई. आई, अशी नको करू ना आई, सोड ना हो मले. प्रेम आहे ना? हा, प्रेम आहे ना, आम्ही काय करतो? हा, लाईनाचं तुले मोठं केलं, लगेच तुले त्या 2 दिवसाच्या प्रेमाचं तुले प्रेम वाटू राहिलं ना, आम्ही काय केलं? हा, तुले 25-26 वर्ष झाले, तुले वाढून राहिलो आम्ही, आमचं प्रेम प्रेम नाही म्हणतो, ते 2 दिवसाच्या प्रेमाला तू आम्हाला हे करू राहिली आहे ना? चांगलाच पा लागत होता नालायक आहे, चांगलाच पा लागत होता हलकटवानाचे. हा, किती बदमाश आहे म्हणते ते पोट्ट, नुसतं पोर राहिले की पोरीला घेऊन हिंडवते म्हणते इकडे तिकडे. विचार त्या भाले, त्या सागरले विचार, विचार सांग रे इले.
बापरे, किती मारलं बाई माझ्या सासूनं, देवा. अरे बापा बापा बापा, काय मारते माझी सासू. मी तर हे अवतार कधी पाहिलाच नाही बाई माझ्या सासूचा.
हो संध्या, मी पत्ता काढला त्या पोट्ट्याबद्दल. हा, पूर्ण पत्ता काढला. त्या जवळनं सांगितलं श्यामनं. हा, पण मी नाही पूर्ण पत्ता काढला त्या पोट्ट्याविषयी. हा, फेलियर पोट्टा आहे ते. माझ्यावाल्या क्लासमध्ये होतं ते, म्हणजे माझ्या क्लासमध्ये, म्हणजे मी शिकवतो त्याले, शिकवायला. एक नंबरचा बदमाश पोट्टा आहे, होपलेस पोट्टा आहे ते. हा, तू मला माहित ना, माई बहीण अशा पोराच्या मागं लागली. अरे बाप. हा, पैशासाठी पोरीला फसवते ते पोरगा, काही कामाचं नाही ते पोरगा. पैसे मागितले त्यानं तुझ्याजवळून? हा, किती पैसे दिले तुला? पैसे दिले का नाही दिले त्याला? सांग लवकर. एवढे दिले होते का 3500 रुपये आईचे फक्त? याच्या पहिले किती वेळा दिले तुला पैसे?
नाही ना रे दादा, तसा नाही आहे तो, तसा नाही आहे, चांगला आहे दादा, त्याचं लय प्रेम आहे ना दादा मायावर. तुनं बी तर तुझ्या मतानं केलं ना दादा, तुनं बी तर राणीसोबत तुझ्या मतानं केलं ना दादा, या वहिनीसोबत.
माय काय नाही म्हणतात आणि ते बाई ही वाली. हा, ज्याले त्याले काय मायच दिसते का गडे? हा, आम्ही केलं तर लग्न केलं.
तुम्ही तसा हो का? तसा हो का मी? हा, मी जिच्यावर प्रेम केलं तिच्यासोबत लग्न करून आणलं ना तिले घरी. हा, तू फोन कर बरं त्याला, विचार. हा, विचार, तो येते का तर विचार, त्याला फोन कर आणि विचार. आणि पाय, तुला खोटं वाटते ना, पूर्ण पत्ता काढला मी. तुला भावावर विश्वास नाही का हो? हा, त्या 2 दिवसाच्या पोट्यावर विश्वास आहे, भावावर विश्वास नाही आहे तुला?
एवढी मोठी शिकली सवरली तू, आ कशा कशा केसा होते ह्या जगात, तुला माहित नाही का? वाचत नाही का तू? आ, मोबाईल तर मार 24 तास हातात घेऊन राहतो ना. आ, समजत नाही कोणी कुठं नेऊन का फेकते, कोणी कुठं नेऊन फेकते, कोणी कापून फेकते, समजत नाही नालायक आहे. आ, पैशा अदल्यासाठी, कोणत्या कायच्यासाठी, आ, शिकली सवरली पोरगी आहे ना, कशी फसली होती त्याच्यात? आ, त्या भावावर विश्वास नाही, आमच्यावर विश्वास नाही तुले. दिवस एवढे कांड होते बाई. आ, मी म्हटलं हे वाले उदाहरण पाहून तरी पोरी आपल्या चांगल्या आहे बाई म्हटलं. आ, मी ना कधीच स्वप्नात विचार नाही केला का माई पोरगी अशी निघन बाई. आ, आणि एवढी अनफट, एवढी अनफट का हो तू? आ, का तुले पोरग कसं आहे काय आहे त्याचं बिना पाहिल्यानं तू त्याच्यावाल्या मागं लागली त्या पोराच्या? हा, बरं झालं आम्हाला वेळेवर माहित पडलं, नाही तर त्याचा हात धरून तू उठून पाहिली असती तू. हा, हो संध्या? नाही ना आई, नाही उठून पाहिली असती ना आई मी. तो चांगला आहे ना आई, काहून कोणाची करून राहिले तुम्ही? चांगला आहे ना आई तो, असं नाही आहे ना हो. दादाले काहीतरी गलत माहिती भेटली असेल. दादा चांगला आहे ना रे तो.
काय करावं ह्या पोट्टीचं? हा होय, काय करू आता मी? इथे सांगू राहिलो मी, तर हे ऐकून नाही राहिली. चांगलाच आहे म्हणते. हा अहो तुझ्या चांगल्यासाठी सांगतो ना आम्ही, घरचे लोक तुझ्या चांगल्यासाठी सांगू राहिले ना. हा तुला त्याच्यावर विश्वास आहे, तुला घरच्या लोकांवर विश्वास नाही का संदेह? त्या भाऊ आहे ना हो मी. हा तुला खोटं सांगणार आहे का हो मी? हा आता मी नाही लव्ह मॅरेज केलं, आता माझ्या बहिणीनं केलं तर मी काही नाही म्हणणार आहे का? चांगला पोरगा असता तुम्ही स्वतः लावून दिलं असतं ना लग्न. हा चांगला असता तो, पण मी सगळी माहिती काढली ना त्याच्याविषयी, त्याच्यानंतर तुला एक विहिरीत ढकलून देऊ का मी सगळं माहित असल्यावर?
नाही ना रे दादा, तसं नाही आहे ना रे, तो चांगला आहे ना रे दादा, चांगला आहे ना रे दादा. तो गरीब आहे, घरची परिस्थिती त्याच्या गरीब आहे, म्हणून तुम्हाला तसं वाटत असेल.
हो एकडचा गरीब असता संदेह तर परवडला असता तरी दिली असती मी त्याला. हा तुले तुले लग्न लावून दिलं असतं तरी पण गरीब असता तर इमानदार असता आणि चांगला असता लावून दिलं असतं, पण तो गरीब नाही, तो होपलेस आहे पोट्ट, हे होपलेस थर्ड क्लास पोट्ट आहे ते.
आता कसं सांगू मी यायले, गौतम चांगला आहे, माझ्यावर लय प्रेम करते तो, यायले कसं समजून सांगू? काही नाही बाबू, काही नाही. सागर तू का नाही ते पोरगा म्हणेन त्या मित्राचा भाऊ घेऊन ये बाबू. इले का उरकून टाकू आपण, पसंत आली ना तर उरकून टाकू. हे पोट्टी काय आपल्याला का नाही पोट्टी नाही का जीव द्यायला लावत. हा तू तू आहे बाबू आपल्या सगळं नातेवाईकाच्या इकडं. हा इले कसं आपण इरीत टाकून देऊ जाणून बुजून सगळं काही माहीत असल्यावर. हा त्यानं हिच्यावर का नाही जादू टोना केल्यासारखंच केला. जाऊ दे बाबू, उद्या ते पोरगं घेऊन ये तू, दाखवून देऊ या पोट्टीले, दाखवून देऊ. नाही करणार, मला नाही करायचं आहे ना, मी करणारही नाही, मी नाही करणार.
आई त्या पोरात लग्न जुळलं आई आपलं, हो नाही काही माहीतच नाही पडलं त्याले, ते ना मग दुसरी पोरगी पाहून घेतली, आली त्या पोराला पसंत, जोडलं त्या पोराचं लग्न. तसं काही फोन आला होता, जोडलं त्या पोराचं लग्न 17 तारखेला सकाळी आहे तरी मग.
अरे बापा घे घे रे, खरंच रे आपलं नशीब लय खराब आहे रे सागर. हा चांगलं पोरगं होतं, चांगलं बँकेत पोरगं होतं, गेला हातून. हा पाय बाबू, 5-6 एकरवाला असं ना तरी देऊन देऊ पोरीले. चांगलं जर असं चांगलं घरानं पाय, पोरगं गरीब चुरी असलं तरी चालते. हा बिरवेसनी पाय म्हणा त्या बापाले, तूही पाय जवळच्या इकडे गे असं एखादी चांगलं त्याच्या नातेवाईकात गे पाय फोन करून आणि इथं उडकून टाकू. इले असं ठेवता नाही येत बाबू घरी, हे कधी हात धरून पोईन जायची बाय आणि हिचं मला बरबाद करायचं होय हा जीवन, आणि हिच्या बरोबर आपलं. मी नाही करत त्याच्याशिवाय, मी नाही करत, मला नाही करायचं आहे. कशी नाही करत ते बापही करत. चला मग बाबाले, मी नाही करत. माझे लाज वाटते होती थोडीशी, काय बोलून राहिलो बा म्हणून. हा हलकटे.
जाऊ दे आई, जाऊ दे जाऊ दे, लय मारलं तिले तुला आता, बंद कर बरं मारणं, लय मारलं तिले. फक्त मोबाईल तिचा घेऊन घे हातातून आणि तिला घराच्या बाहेर जाऊ नको देऊ आता कुठे. आपल्याला पाहा लागेल पोरगं, मी माझा मित्र आहे सर्वांना सांगतो जायचे इकडे पोरगं असं तर पाहायला लावतो त्याला. हा हिचं वाला आपण पाहू करू, ते कशा पोट्याच्या मागं थोडी ना हिची जिंदगी खराब करायची आहे आपल्याला.
दादा तूही तसंच म्हणतो का रे?
एवढं सांग, तू पैसे किती दिले त्याला, किती दिले पहिले मला एवढं सांग, किती पैसे दिले तू ना मला एवढं सांग. काय खिशातून किती वेळा पैसे गेले पण मी कधी म्हणलं नाही. हा मला वाटलं का राणीन घेतले असं, आईन घेतले असं, जाऊ दे बा जाऊ द्या. हे तूच होय बाई नेणारी पैसे खिशे, हा तूच होय.
दादा चांगला आहे ना रे तू, हे चांगला आहे ना, तुम्ही काहून अशी करून राहिले सगळीचे सगळे.
ते पोटी तर करावं काय मला हेच समजून नाही राहिलं. हा मी जीव तोडून सांगू राहिलो तुले का तो चांगला नाही आहे ते पोट्ट. हा तरी चांगला आहे चांगला आहे, एवढा विश्वास आहे का त्या त्याच्यावर? हा हो का, एवढी कशी पागल झाली होती त्याच्यासाठी?
नाही बाबू, पोरगं पाहू आपण चांगलं आणि उरकून टाकू बाबू. हे हे- इले ठेवण्यात मजा नाही आता. मी नाही करत वा. आई, मी करतच नाही लग्न, मी त्याच्याशिवाय करत नाही. त्याच्यासोबत तू ते लग्न करून देणार नाही बाई आम्ही. हा, आणि तू त्याच्याशिवाय लग्न नाही करत ना, नको करू. जिंदगीभर तशीच राह. आम्ही असं घरी पोहोचू तुले, पण त्याच्यासोबत जिंदगी करू नाही देत तुले, खराब नाही करू देत.
अहो पगले, 17 लपडे आहे त्या पोट्याची, लपडी राहली. आता तो त्यासोबत करते का नाही करत हे तर पाय पहिले. हा, बोला बरं त्याला फोन करून बोला बोला, मला पाच आहे त्याला बोला. हा, मीनच पत्ता काढला पण तो त्याची लायकी आहे ना, बोला त्याला इथपर्यंत येते का नाही येत, आम्हाला पाहू दे.
राहू दे ना बाबू, राहू दे ना.
आई आई, तू समजून नाही राहिली, तू समजून नाही राहिली. हे मागं पुढे त्याच्यासोबत जाईल, हिचं कसं काही होऊन जाईल, कशानं काही व्हावे. तुला माहित नाही का आता कशा केसेस होऊन राहिले तर? तू एक काम कर, तुला त्याच्यावर एवढा विश्वास आहे ना, बोला त्याला घरी बोला, आम्हाला पाहू दे. तू तुझ्या डोळ्यानं पाहिजे त्याच्यावाले खरंपणा काय आहे तर बोला त्याला घरी.
बोलाव तुम्ही त्याला घरी दादा, बोलाव तुम्ही त्याला घरी.
ना, बोला ना, तुला म्हणून राहिला मी, बोला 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 बोला. येते का त्या बोलल्यावर येते का तो पाहू तरी मला, बोला त्याला. हा, बोला ना भाऊ, बोला ना, काय म्हणता बोला. नाही नाही, आपली संध्याबाई आहे ना, संध्याबाईचं लग्न करायचं आहे, तर एखादी पोरगं गिरगं असं चांगलं तर सांगा. काऊन भाऊ एवढ्या घाईघाईत काही समजलं नाही माझे. पाहुणे तुम्ही एवढ्या घाईघाईत कोण राहिले? सूरज भाऊ, तुम्हाला काय सांगत आहे तर तुम्हाला सगळंच माहित आहे, सगळीच परिस्थिती माहित आहे. फक्त एवढं लक्षात ठेवलं हा, त्या पोराला सगळं खरं खरं सांगलं म्हणजे सामोर जाऊन तिला त्रास नसला पाहिजे ना. तसं काही नाही म्हणा, पोरीचं आपली पोरगी बरोबर आहे, एवढ्या दूर काही जाणार नाही आहे, मला एवढं माहित आहे. असं तिचं असंच बोलणं चालणं असं त्याच्याशिवाय काही नाही, पण तरी पण माहिती द्या म्हणजे सामोर जाऊन टेन्शन नसलं पाहिजे. कोणतं पोरगं समजा पाहा तुम्ही तर.
विषय बोलत आहे हो बाई हे वाला पोरग.
ना ऐकू तर द्यावं तुम्ही शकुनी बाई, थांब ना, ऐकू दे ना थोडं.
अगं भाऊ, सगळं काही सांगतो पोराले, पोराचं टेन्शन नका घेऊ. पोराचं पोरगं आहे आपल्या लक्षात आहे, चांगलं पोरगं आहे, एक नंबर पोरगा आहे. हा सागर भाऊ, माझ्या आत्याचाच पोरगा आहे, गरीब पोरगा आहे, नाही व्यसन त्याला कोणतं काही नाही, आपण तरी थोडी थोडी देतो, त्याला बिलकुल पटत नाही बरं. हा पोरगं मस्त आहे, कंपनीत आहे, पेमेंट गिबर आहे एकदम, म्हणजे तुमच्यासारखं नाही आहे बा. आता तुम्ही झाले प्रोफेसर नाही का, तुमच्यासारखं की नाही आहे आता, एवढी होप नाही करू शकत आपण पूर्ण, पण वावर शहर गी नाही आहे त्याच्या घरी. आणि बाप त्याच्यावाला ड्युटीवर होता, म्हणजे आहे समजा माझ्या मामाजी ड्युटीवर आहे, पण आता रिटायर झाले. हा, पण ते यानं मग त्यानं करत असते वावर लोकांचे, तर बरं आहे, घरी जाय जाणं सगळं राहते. एकटाच पोरगा आहे, त्याची बहीण आहे, त्याच्या बहिणीचं तुम्हाला सांगितलं नाही होतं का ते लव्ह मॅरेज झालं होतं आणि मग ते पोरीले लय मारे आम्हाला सापडली होती म्हटलं, ते जंगलात नाही म्हटलं होतं का? बस तिचाच मोठा भाऊ आहे. सूरज भाऊ, आता तुमची सख्खी आत्या म्हणल्यावर काही विचारायचा प्रश्नच नाही मग. हा बरं, पहा मग तुम्ही सगळं काही माहिती द्या आणि पहा मग काय म्हणते ते लोक, तर तसा फोन करा मग मला तुम्ही. हा हो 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 हो, मी आज आईलेच फोन करायला लावतो त्याले आतेले. हो सांगतो सांगतो, मी सांगतो सांगतो, सगळी माहिती देतो त्या पोराच्या घरच्या सगळी माहिती देतो. बरं ठीक आहे, ठेवू मग. हो ठेवा ठेवा.
कोण होय रे, कोणासोबत बोलत होता तू? आणि ते आत्याच्या पोराची गोष्ट कोणासोबत करून राहिला होता?
अहो हे वय सागर भाऊ, राणीचा नवरा होय, राणीचा नवरा. अहो त्याच्या बहिणीचं लग्न करायचं आहे. हा तर मी म्हटलं आपल्या केवल दाखवून देऊ का, ती पोरगी चांगली आहे दिसायला की चांगली आहे का नाही, आहे का नाही, तर दाखवून देऊ म्हटलं, बरी आहे का नाही ते शकुनी काकू.
नाही, पोरगी गिरगी चांगली आहे रे. नंदाबाईच्या पोराले हो होती ना बाई, बाई लक्षात नाही आलं माया. मस्त पोरगी आहे. हा, आणि आपल्या नंदाबाईचाही पोरगा आहे गरीब गरीब आहे ते पोरगं तर. मी ना आता पाहिलं आहे ना, मस्त होते जोड्याला जोड. हा, दोघे जण उंच पुरे चांगले सडपातळ छान आहे दोघे जण मस्त दिसन.
बोलतो ना तू नंदी आत्यासोबत बोलतो ना थोडीशी. हा, मग काय म्हणते काय नाही तर पोरगी किती आहे म्हणा, चांगली पोरगी आहे, दिसायला की चांगली आहे ती पोरगी. हा, तर सांग विचार काय म्हणते काय नाही तर मग सांगूया भाऊले, सागर भाऊले.
ठीक आहे ना बाप्पा, सांगू ना सांगू. हो, बोलतो मी संध्याकाळी बोलतो.
मी येतो तिकडून, मला काम आहे थोडंसं. हा.
जुळलं तर चांगलंच होईन हो. पोरगी गिरगी मस्त आहे ते मायवाल्या सोन्याची बाई चांगली आहे पोरगी. हा, कामातही चांगली आहे ते पोरगी. हा, अन काय म्हणते तू आला भासा पाहिला ना हो मी ना आला होता ना इथे एक वेळा.
हो ना, आला होता ना, आला होता शकुनी बाई आला होता, रात्रभर राहिला, जास्त नाही राहिला. पण दिसायला चांगला आहे, दोघे बहीण भाऊ मस्त आहे दिसायला, बापावरच गेले ते दोघे जण.
नाही हो, तुझी ननद चांगली आहे ना दिसाले.
हो हो, ते बी चांगले आहे म्हणा दिसाले, नंदाबाई चांगली आहे ना दिसाले. पहा मग मित्र आणि मैत्रीण, आता हे याचं लग्न जुडते नाही जुडत काय माहीत, समोर पाहू आता काय म्हणते ते पोरगं होतं. पण माय एक प्रश्न आहे बा आता. हा, मोबाईल तर काही घेणं होऊन नाही राहिला आणि नवऱ्याचे माय होऊन राहिली भांडणं मोबाईलसाठी, कसं करावं काही समजून नाही राहिला मायवाला बी. हा, काय करावं काय नाही करावं, मी तर असं लटकून आली जीव. हा, सकाळी 4 वाजता उठली आणि मोबाईल व्हिडिओ बनवला आणि आता टाकून राहिली मी व्हिडिओ. हा, नवरा हातपाय धुवायला येते तर ते काय मोबाईल ते हात लावू देत नाही मला आता. हा, आणि ते म्हणते बंद कर म्हणते ती वाले हे वालं नाटकं. हा, मी म्हटलं मोबाईल तरी घेऊन द्या, पण पैसेच नाही आहे म्हणते मला, थांब 3-4 महिने, 3-4 महिने आणि त्याच्यानंतर बनवतो म्हणते व्हिडिओ 3-4 महिन्यानंतर. आता सांगा काय करा. हा, मग तो विचार नाही आला, रात्रभर झोपली नाही मी. हा, याच्याच्यानं मग रात्री मी 4 वाजता उठली आणि मग व्हिडिओ बनवला. हा, 7 वाजेपर्यंत मोबाईल जशान तसं ठेवून दिला. हा, तिथं चार्जिंगला लावून आणि मग आता का नाही टाकून राहिली मी. आता त्याच्याजवळ गेली मी, इथंच आली आहे मी आपल्या दुकानावर आणि त्याच्याजवळचा मोबाईल घेतला आणि व्हिडिओ अपलोड करून राहिली. अशी धांदल होऊन राहिली का नाही माई, आणि मला नाही व्हिडिओ बनवता येऊन राहिला बरोबर नाही काही. हा, तर काय करावं समजून नाही राहिलं मला, कसं करावं काय करावं काही समजून नाही राहिलं. तुम्हाला मी आता एक हेल्प मागतो. हा, अगर तुम्हाला मनातून द्यायचे असन तर द्या बा, नाही द्यायचे असन तर नका देऊ. 50-100 असे करून मी माझ्या अकाउंटवर तुम्ही पाठवत असाल तर पाठवा, अशी काही जबरदस्ती नाही आहे माईवाली. हा, पण माझा प्रॉब्लेम जर सॉल्व्ह होईल मोबाईलचा तर बरंच होईल मले. म्हणजे 4 वाजता उठा, मोबाईल म्हणजे व्हिडिओ बनवा. आणि आता मी दुकानात गेलती त्याच्या लेकराला घेऊन भाजीपाल्याच्या, आणि तिथं मग बसून राहा. हा ना, त्यानं मोबाईल दिला का अपलोड करा आणि तिथं आजूबाजूचे लोक पाहिजे माझ्याकडं. हा, काही पोरगी काय करते बा म्हणून. हा, तर थोडंसं हेल्प करा तर करा. जर तुमच्या मनात असन तर, माई परेशानी जर समजत असान तुम्ही तर, नाही तर अशी काही जबरदस्ती आहे नाही. माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्यावाला अकाउंट नंबर आहे, तुम्हाला जेवढे जसे वाटले तसे टाका. माझे 5-6 हजारही झाले तरी मी मोबाईल का नाही उचलून घेऊ शकतो किस्तीवर काहीतरी. हां, पण नवरा आता सध्या 3-4 महिने देत नाही म्हणते आणि ते काही मला मोबाईल हात लावून देत नाही. कसं करावं काय माहीत, हिंमत होऊन नाही राहिली काही म्हणायची बोलायची, पण मजबुरीनं आता मला म्हणा लागून राहिलं. जर जमत असन तुमच्याकडून तर द्या, नसन जमत तर अशी काही जबरदस्ती आहे नाही. ठीक आहे. हां, बघा आता व्हिडिओ आणि पहा. तुम्ही द्यान मध्ये 5, 50, 100 जसे होईन तसे, तर ठीक आहे बा, तुमच्याकडून जसं होईन तसं तुमच्या परिस्थितीनुसार द्यान तर बरं, नाही द्यान तर तिकडूनही आनंद, द्यान तिकडूनही आनंद. हा, पण माय मोबाईल जर होईन तर चांगलीच गोष्ट आहे. माय स्वतःचा मोबाईल होईन, मला दुसऱ्यावर अवलंबून राहा नाही लागन. नवऱ्याले तर हे मायावाला बिलकुल आवडूनच नाही राहिलं, पण ते माई आता जिद्द हा ना माई हे व्हिडिओ बनवण्याची इथपर्यंत तर आली मी, पण आता या मोबाईलच्या माय सगळं अडून राहिलं काम, सगळं काम अडून राहिलं. बाबा, अशी माई जबरदस्ती नाही आहे हो तुम्हाला. हा, तुम्ही आता गलत काही हे म्हणजे हे नका समजू, तुम्ही गलत हे नका काढू त्याच्यावाला मिनिंग. तुमच्याकडून असन तरच हे करा, नाही तर जसं आहे आता तसं व्हिडिओ बनवता आला तर बनवीनच मी, नाही बनवता आला तर मग देवाच्या याच्यावर. त्याच्यासाठी ठीक आहे. बघा व्हिडिओ बघा कसा झाला, कमेंट्समध्ये नक्की सांगा मात्र. हा, मी मायावाला अकाउंट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. हा, ज्याच्याकडून जमन ते द्या, नाही जमन तर त्याच्यातही आनंद आहे. माझ्या काही राग नाही, लोभ नाही, काहीच नाही. ठीक आहे. हां, जय हिंद. मला हे मनाले बरोबर नाही वाटू राहिलं, मलाच कसं तरी वाटू राहिलं, पण आता काय करता, मी ना मोठ्या मुश्किलनं मोठ्या कडक मनानं म्हणून राहिली अशी मी, माहीत आहे का? नाही तर मी अजूनपर्यंत असं कधी म्हणजे दिवस आले नाही माझ्यावर असे कधी असं म्हणजे नाही. पण आता ना मला व्हिडिओचं एवढं बनवायचं हे झालं का नाही, मोबाईल नाही आहे त्याच्यामुळे मला प्रॉब्लेम येऊन राहिला, बाकी काही नाही. बघा आता तुमच्याकडून का होते का नाही बघा. आणि अशी काही जबरदस्ती नाही आहे, ती एवढं लक्षात ठेवा का तुमच्यावर अशी काहीच जबरदस्ती नाही आहे.